माय काय करालिस तर काय बनवायचंय लोणच लोणचं लोणचं बनवायचं आणि कुठं शेतीच बनवायस का इथं बनवायचं सगळं हो बर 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 आता हे काय हळद का धुवून घ्यायची धुवून घ्यायची बाबा पाणी तर लय दिसाल हा पाणी खसाड आहे हा ते काय बोर व्हाय बोर वय बोर बर बर इकडे काय हिर आहे काय हिरलं पाणी बक्साल पाण्याला कुठेही कमी नाही हा मग दिसलं बघ पाणी भरपूर आहे हा जमाले, जमाले जमाले की लय पाण्याचं सुख आहे बाबा शेतामध्ये आपल्या बी आहे शेती बी आहे काय पुण्यामध्ये तुमचं टँकरच आणावं लागेल कुठून बी आता हे काय करालीस हाताला तेल लावायला आणि हे कशामुळे तेल लावायचं हे पिवळे झालेलं निघत पटकुनी हा म्हणून होय हा बर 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 आता याची साल काढायची आहे हा काढा मग कशी साल काढतात काय ना दाखे बर काढून या आता सगळी त्याची साल काढून घ्यायची व्यवस्थित हा बर बर बर, बर। याची सगळी साल काढायची हो आणि मग खिसायचं खिसणी ना हा झालं आता एवढा खिचला की पुरी करतो झालं का आता इतकंच बका झालं पुढचं काय करायचं मग खिसाय झालं आता खिचणी खिसावं लागतात खोब हे बर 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 आणि हे एवढी झाली का काळ तिथं राजा याच करायचं नाही नाही याच एवढ्याच बनवायचं होय एवढ्याच अजून बनवायचे बर बर खिसायचं कसं काय दाखव बरं आम्हाला खिसून कसं करायचं काय नाही असे खिसून घ्यायच भारी बनल अरे साल सालकडे याच काय करायचं कोणा झाडाच्या बुडाला टाकायचं त्याचा खत बनते झाड चांगले होते झाडाला चांगलं राहते फळे लागतात बरं चांगला लिंबू झाडाला हेच टाकत बाकी त्याला किती लिंबू हात जवळ जाऊन झाड पानाला लिंबू लागले पानाला मा हे बघा आता आपल्या इथे लिंब सुद्धा इथलेच घ्यालो बघा आता आपले शेतामधले बघ किती लिंब लागले झाडाला आता ते रायत्यामध्ये लिंब ते टाकायला इथलेच घ्यालो आता आम्ही हे बघा असे पिवळे काय गटले ते हिरवे काय आता सगळेच लिंब आता आपल्या झाडाला आता इथे हे बघ बघ किती लिंब लागले ते बघ तेव्हा हळद झाली खिस ना आता आदर खिसाला हे बघ आदरक खिसाली टाकावं लागते मधात <olan> बरं त्यामध्ये आदरक खिसून टाकायची हा बर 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 खिस खिसायला अद्रक खिसून घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये टाकायचं अद्रक बी खिसून हो। बर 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 आदरक किती घेतली घेतलीस दाखव हा हो? काय करायला तिक्या भाजून माय मसाला करायला त्या हळदीच्या रायत्याला मसाला बनवायचा हा तिक्या भाजून घ्यालीस बर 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 घे घे आता तिक्या उडाल तर काय करायचं काढून घ्यायच्या अच्छा ती क्या उडू द्यायच्या हा उलडे काढून घ्यायचं तडतड तडतड केल्या की काढून घ्यायच्या बर बर आता मी ते टाकला याला भाजून घ्यायचं हा आणि मग उकळीत वाटायचं अच्छा जरा भाजून दोन मेथे घ्यायच्या हा बर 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 याच्यात मी त्या टाकला आता हे तिच्या टाकायच्या दोन्ही वाटायचं मिक्स करून हे घरूनच आणले सोय हे भता हा उकळी हे तर काय मग तेल कडवा लाव याला कडून घेऊन याला थंड होऊ द्यावं लागते आणि नंतर टाकावं लागते बरं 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 तेल कडून घ्यायला सोय बर तेल कशा शेंगदाण्याचं कशाच शेंगदाण्याचं आम्ही दुसरं कोणत्याही खायला बापू शेंगदाण्याच खाता हा बर हे बघा आता उतरायला बघ बघून ते कडले तेल याला थंडगार होऊ द्यावं लागते मग गरम टाकाय जमना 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 नासून जाते मग बर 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 हे बघ मीठ टाका, टाका राव आपल्याला लागल तसं टाकायचं त्याच्यानंतर दुसरं काय आता मिरचू टाका राव हा ते घरून चाललं वाटलं मिरचू हा बर बर हे मिरचू हा मी त्याचा मसाला हा हा लिंबू टाकायचं की नाही हा लिंबू टाकायचे काय टाकलं तेल <coughs> तेल नेऊ द्यावं लागते याला खालीवरी करावं लागते बरं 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 घ्यावं लागते असं ते मग आता समजा मिस का करावं लागते याच आणि मग भरणीत भरावं लागते मग ते टाकावं लागते वरून बर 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 तो का या भरणीत भराला आता आणि आठ दिवस याला ढकल लावून ठेवावं लागते तो आरापते अच्छा संचा संघ खाय नाही आब्याच्या जमना संचा संघ खाय बर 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 त्याला रापूस द्यावा लागते आता आठ दिवस असं टप्पन लावून पक्क ठेवून द्या मग तेल पण टाका लाव टाकून याला ढकल लावून पक्क ठेवायचं आठ दिवस आठ दिवस उघडायच नाही याला झाले आता भारी झाले बघ हम्म